नमस्कार, तुम्हाला केंद्र सरकारच्या Kisan sampada योजनेबद्दल माहिती आहे का? या योजनेमध्ये तुम्ही 5 कोटीपर्यंत सबसिडी घेऊ शकता. मी CA Pradeep Lad, founder of LoanDPR. Central गव्हर्नमेंटने एक स्कीम सुरू केली आहे, त्याच्यामध्ये आपणाला 5 कोटीपर्यंत सबसिडी मिळू शकते. तर या 5 कोटीच्या सबसिडीसाठी आपणाला काय काय करावं लागेल, कोणता व्यवसाय करावा लागेल, कोणता व्यवसाय वाढवावा लागेल, याबद्दलचा हा आजचा व्हिडिओ आहे. तरी चला बघूया आपण या सबसिडी स्कीम बद्दल माहिती. तरी या सबसिडी स्कीमचं नाव आहे Kisan sampada yojana. यामध्ये आपणाला कोणताही फूडचा व्यवसाय सुरू करायचा आहे, जे की ह्युमन बिईंग किंवा मनुष्य जो काही प्रोडक्ट किंवा जो काही पदार्थ खाऊ शकतो, डायरेक्टली असेल, इनडायरेक्टली असेल किंवा कोणताही, याबद्दलचा आपण कोणताही व्यवसाय सुरू केला, म्हणजे नवीन व्यवसाय सुरू केला किंवा जो व्यवसाय तुमचा ऑलरेडी सुरू आहे त्याच्यामध्ये तुम्ही नवीन मशिनरी इक्विपमेंट घेऊन वाढ केली तरी पण हा व्यवसाय यामध्ये कव्हर होऊ शकतो, बरोबर. आता याच्यामध्ये आपणाला सबसिडी जी आहे ती 5 कोटी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन पार्टमध्ये आपण आजचा व्हिडिओ आपण बघणार आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण हे समजून घेणार आहे सबसिडी अमाऊंट किती आहे, तर यामध्ये कोणकोणते व्यवसाय कव्हर होऊ शकतात. हा झाला पहिला पार्ट म्हणजे सबसिडीचा पार्ट. आणि दुसऱ्या पार्टमध्ये आहे लोनचा पार्ट, म्हणजे आपण लोन कशा पद्धतीने आपण बँकेकडून घेऊ शकतो, त्याच्यामध्ये आपल्याला सेक्युरिटी काय लागेल, आपलं सिबिल किती लागेल, याबद्दलचं आपण एक सेकंड पार्टमध्ये आपण माहिती घेऊ. तर चला बघूया, आपण फर्स्ट पार्ट आपण सुरू करूया या सबसिडी स्कीम बद्दल. तर याच्यामध्ये आपण कोणताही फ्रूट असेल, व्हेजिटेबल असेल किंवा जो काही मनुष्य खातो तर त्याबद्दलचा आपणाला व्यवसाय म्हणजे food manufacturing किंवा खाद्यपदार्थ मॅन्युफॅक्चरिंग याचा व्यवसाय सुरू करायचा आहे, अथवा तुमचा जर व्यवसाय सुरू असेल ऑलरेडी तर त्याच्यामध्ये तुम्ही नवीन मशिनरी घेऊन नवीन एक्सपान्शन करू शकता किंवा नवीन प्लांट बांधू शकता किंवा ह्या सर्व ह्यामध्ये गोष्टी कव्हर आहेत. तर याच्यामध्ये त्याचबरोबर आपण मिल्क म्हणा, मिल्क प्रोसेस असेल, जसं की आपण दूध संकलन करणे, त्याचं होमोनाइज करणे, पाश्चराइज करणे किंवा त्याच्यापासून दही, पनीर, खवा वगैरे आपण बनवू शकतो. हा पण व्यवसाय याच्यामध्ये कव्हर आहे. त्यानंतर आपण मटण असेल, चिकन असेल म्हणा किंवा मासे असतील, याच्या सुद्धा आपण काही प्रक्रिया करून काही व्यवसाय सुरू केला तर तो पण याच्यामध्ये कव्हर आहे. किंवा आजकाल मार्केटमध्ये सर्व रेडी टू ईट मिळतं किंवा रेडी टू कुक येतं, तर ह्याचा पण आपण ह्याच्यामध्ये व्यवसाय सुरू करू शकतो, बरोबर. त्याचबरोबर आपण जे काही धान्य आहेत म्हणा, कडधान्य आहेत म्हणा, डाळी आहेत, तूर डाळ आहेत, याचं आपण घेऊन याच्यापासून आपण प्रोसेस करणे, ग्रेडिंग करणे, सॉर्टिंग करणे, हा पण याच्यामध्ये व्यवसाय सुरू करू शकता. तसंच आता आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊसाचं प्रमाण जास्त आहे, तर आपण जागरी व्यवसाय पण आपण याच्यामध्ये म्हणजे गुळ किंवा गुऱ्हाळघर म्हणा किंवा जागरी प्लांट आपण हा याच्यामध्ये सुरू करू शकतो. आणि जर आपला असेल तर आपण याच्यामध्ये वाढवू पण शकतो, बरोबर. किंवा इन शॉर्ट मध्ये काय म्हणजे या सर्व स्कीम मधला सारांश काय, तुम्ही कोणताही पदार्थ घेतला, कोणताही असो, बरोबर, तो जर मनुष्य खाऊ शकत असेल किंवा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली. आता इनडायरेक्ट म्हणजे कसं येईल, आटा मिल असेल म्हणा, चक्की मिल असेल म्हणा, हा पण याच्यामध्ये व्यवसाय करू शकतो, बरोबर. किंवा तुम्हाला जो योग्य वाटतोय तो व्यवसाय तुम्ही कुठेही भारतामध्ये कुठेही तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. यासाठी तुम्हाला ही सबसिडी स्कीमची योजना आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरा क्वेश्चन येतो की ह्या सबसिडी स्कीम मध्ये कोण कोण ऍप्लिकेशन करू शकतो. शेतकरी स्वतः ऍप्लिकेशन करू शकतो, इंडिव्हिज्युअल व्यक्ती स्वतः ऍप्लिकेशन करू शकतो, NGO असेल म्हणा, प्रायव्हेट लिमिटेड असेल, पब्लिक लिमिटेड असेल. आणि ह्यातलं सर्वात महत्वाचं म्हणजे farmer producer company, FPO, FPC application करू शकते, बरोबर आहे. सर्व जेवढे काही हे आहेत एंटिटी आहेत ते सर्व लोक याच्यामध्ये ऍप्लिकेशन करू शकतात. आता महत्वाचं काय, आपला प्रोजेक्टचं लोकेशन, आपल्या प्रोजेक्टचं लोकेशन हे भारतामध्ये तुम्ही कुठेही करू शकता. त्यानंतर आता ह्याचा सर्वात महत्वाचे काय, आता आपण जो नवीन व्यवसाय सुरू करणार आहे तो नवीन व्यवसायामध्ये म्हणजे मशिनरी असेल, प्लांट असेल, कन्स्ट्रक्शन असेल म्हणा, जे काय आहे तर ह्याची कॉस्ट किती पाहिजे, मिनिमम किती कॉस्ट पाहिजे, तर कमीत कमी ह्याच्यामध्ये 3 कोटीचा प्रोजेक्ट पाहिजे. म्हणजे काय, 3 कोटीच्या वर, 3 कोटीपासून 4 कोटी, 5 कोटी, 10 कोटी, 15 कोटी, 20 कोटी असा तुमचा प्रोजेक्ट कितीही मोठा असेल तरी चालेल, फक्त 3 कोटीच्या खाली असून चालणार नाही. हा आहे जनरलसाठी नियम. जर समजा तुम्ही SC किंवा ST असाल तर यासाठी तुम्हाला 1 कोटीपर्यंत तुम्ही प्रोजेक्ट कॉस्टमध्ये किंवा प्रोजेक्ट उभा करू शकता. म्हणजे मिनिमम 1 कोटी आहे, तुम्ही 1 कोटीपेक्षा जास्त उभा करू शकता. आणि जनरलसाठी सर्वांसाठी कसं आहे, SC ST सोडून तर त्यांनी 3 कोटीच्या वर हा प्रोजेक्ट उभा करायचा आहे. म्हणजे 3 कोटीमध्ये काय येईल, प्लांट येईल, मशिनरी येईल, इक्विपमेंट येईल, सर्व जे काय त्या फूड मॅन्युफॅक्चरिंगच्या व्यवसायाला जे काय लागतंय ते सर्व कॉस्ट पकडली तर 3 कोटीच्या वर यायला पाहिजे. म्हणजे 3 कोटी ते किती असो, म्हणजे 3 कोटी, 5 कोटी, 10 कोटी, 20 कोटी किती असेल तर चालेल, बरोबर. आता ह्याच्यामध्ये शेवटचा प्रश्न म्हणजे काय, याच्यामध्ये सबसिडी अमाऊंट किती आहे, बरोबर. आता याच्यामध्ये सर्वांसाठी आहे 35% सबसिडी अमाऊंट आहे. म्हणजे जर का तुम्ही सर्वसाधारण व्यक्ती असाल, बरोबर, इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहात, शेतकरी आहात किंवा काय, तर यासाठी तुम्हाला जी काय प्रोजेक्ट कॉस्ट मगाशी सांगितली त्याच्या 35% मिळू शकते. आणि जर का तुम्ही SC ST असाल किंवा तुमचा फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, FPC असेल, FPO असेल किंवा बचत गट असेल तर तुम्हाला 50% आहे, बरोबर. पण आता समजा तुमचा प्रोजेक्ट कॉस्ट आहे 10 कोटी, तर तुम्हाला 10 कोटीवर तुम्ही सर्वसाधारण असाल, म्हणजे ओपनमध्ये असाल किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असाल तर 10 कोटीच्या प्रोजेक्टला तुम्हाला 3.5 कोटी सबसिडी मिळेल. आणि जर का समजा तुमची फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, FPO FPC असेल किंवा बचत गट असेल, बरोबर, तर तुम्हाला 10 कोटीच्या प्रोजेक्टला 5 कोटी ही सबसिडी मिळते, बरोबर. आता ह्या पुढे जाऊया, ही सबसिडी आपल्याला कधी मिळते. आता ही सबसिडी जी आहे ही सबसिडी बॅक एंड आहे. म्हणजे काय, प्रोजेक्ट सगळा उभा केल्यानंतर 9 महिन्यानंतर 50% कॉस्ट मिळते, म्हणजे जे काही सबसिडी मिळते, आणि त्यानंतर उरलेल्या 9 महिन्यामध्ये उरलेली अमाऊंट मिळते 50% राहिलेली, बरोबर. म्हणजे सबसिडी जी मिळते ती 2 टप्प्यामध्ये मिळते, म्हणजे 1.5 वर्षामध्ये सर्व सबसिडी जी आहे 35% किंवा 50% ती तुम्हाला मिळते. पण ह्याच्यामध्ये महत्वाचं काय गोष्ट आहे की जी सबसिडी तुम्हाला मिळणार आहे ती 5 कोटीच मिळणार आहे, 5 कोटीपेक्षा जास्त मिळणार नाही. जर समजा तुमचा प्रोजेक्ट कॉस्ट आहे 15 कोटीचा, तुम्ही जर FPO किंवा FPC असाल आणि तुम्हाला हा 15 कोटीचा तुम्ही प्रोजेक्ट उभा करत असाल तर 15 कोटी तुम्हाला 50% 7.5 कोटी मिळणार नाही, तर तुम्हाला जास्तीत जास्त 5 कोटीच यामध्ये सबसिडी मिळणार आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा काय की याच्यामध्ये ऍप्लिकेशन करताना आपल्याकडं लोन सँक्शन लेटर लागेल. म्हणजे काय, आपल्याला पहिल्यांदा लोन मंजुरी करून घ्यावं लागेल. लोन मंजुरी झाल्यानंतरच आपण ह्या स्कीमला ऍप्लिकेशन करू शकतो, अन्यथा नाही. बरोबर आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आपल्याला हा प्रोजेक्टसाठी पहिल्यांदा आपल्याला बँकेत जायचं आहे, बँकेचं अप्रुव्हल घ्यायचं आहे, बँकेचं सँक्शन लेटर घ्यायचं आहे, ते सँक्शन लेटर यामध्ये जोडायचं आहे. म्हणजेच काय, याच्यामध्ये आपलं लोन घेणं खूप गरजेचं आहे. आता लोन हा मुद्दा आला की बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशा बऱ्याच शंका येतात की लोन आल्याबद्दल मधला सिक्युरिटी किती लागेल, काय किती लागेल, तर यावर आता आपण डिस्कस करूया. लोनसाठी आपण सर्व कमर्शियल बँकेत जसं की ॲक्सिस असेल, ICICI असेल, HDFC असेल, ह्या बँकेतून कर्ज घेऊ शकता. किंवा ज्या काही नॅशनल बँक आहेत जसं की बँक ऑफ बडोदा असेल, युनियन बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बरोबर, बँक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, अशा कुठल्याही बँकेतून कुठल्याही ब्रँचमधनं आपण लोन घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये लोन देताना बँकेचे पॅरामीटर काय असतात, तर बँका दोन गोष्टी प्रामुख्याने बघतात. जो कोण ॲप्लिकंट आहे, जो कोण ॲप्लिकेशन करताय त्यांचं सिबिल चांगलं असावं, म्हणजे त्यांच्या सिबिलमध्ये राईटअप नसावं, सेटलमेंट नसावं, कुठले अकाउंट NPA नसावं. हा जरा पहिला गोष्ट. मी बँक काय बघते ही बघते. आणि बँक दुसरी गोष्ट काय बघते, बँकेकडे ज्यावेळी तुम्ही ॲप्लिकेशन करता तर बँक काय बघते की तुमच्या प्रोजेक्टच्या 50% तुमच्याकडे सिक्युरिटी पाहिजे. म्हणजे कसं, किंवा जी काही लोन घेताय त्या लोन अमाऊंटच्या 50% सिक्युरिटी पाहिजे. आता समजा तुमचा प्रोजेक्ट आहे 10 कोटीचा, बरोबर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लोन घेतात समजा 8 कोटी लोन घेतात, बरोबर आहे, तर 8 कोटीच्या 50% म्हणजे 4 कोटीची आपली सिक्युरिटी तारण दिली. म्हणजे सिक्युरिटी म्हणजे काय, NA land असेल, फ्लॅट असेल, ऑफिस असेल किंवा काय, म्हणजे जे काय हे ॲथोराइज आहे किंवा सँक्शन आहे, बरोबर, किंवा एनी लँड आहे, ती प्रॉपर्टी आपण या प्रॉपर्टीसाठी त्या बँकेला आपण तारण देऊ शकतो. आता ही प्रॉपर्टी तुमच्या नावावर असेल असं काही नाही, तुमच्या नावावर नसेल किंवा दुसऱ्या मित्राच्या असेल, पाहुणे नाव असेल, कोणाही नाव असेल तरी पण चालेल. फक्त ज्यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे त्यांचा सिबिल चांगला असावा. म्हणजे काय की पहिल्यांदा आपल्याला लोन घ्यावं लागेल. लोन घेतलं तर ह्या सबसिडी स्कीमसाठी आपण ऍप्लिकेशन करू शकतो किंवा आपण एलिजिबल होऊ शकतो. अशा पद्धतीनं ही जी सबसिडी स्कीम आहे तर ही सबसिडी स्कीमचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा हीच आमची इच्छा आहे. तर याबद्दल समजा तुम्हाला अधिक माहितीसाठी किंवा तुम्हाला जर काही शंका असेल किंवा डाऊट असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही किंवा आपला मोबाईल नंबर देऊ शकता, जेणेकरून आमची टीम तुम्हाला फोन करेल आणि ह्या सबसिडी स्कीमबद्दल सर्व काही माहिती देईल. आभारी आहे.